महाराष्ट्र राज्य शैक्षणिक प्रयोगशाळा कर्मचारी महासंघ शाखा कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीने मुख्याध्यापक संघ कोल्हापूर येथे सभा संपन्न झाली. सदर सभेवेळी कोल्हापूर जिल्ह्यातील प्रयोगशाळा सहाय्यक व प्रयोगशाळा परिचर हे उपस्थित होते. सदर सभेमध्ये प्रयोगशाळा कर्मचारी यांच्यावर शासनाकडून होत असलेल्या अन्यायाबाबत तसेच राज्य महासंघाने नाशिक येथे तीस मार्च रोजी होणाऱ्या मीटिंगविषयी चर्चा झाली असून त्याकरिता करायला लागणाऱ्या उपाययोजना यावर चर्चा झाली. तसेच कोल्हापूर जिल्ह्याची कार्यकारिणीमध्ये नवीन निवड करून बदल करायचे ठरले. सभेचे स्वागत जिल्हा कार्याध्यक्ष श्री संतोष देसाई तसेच सभेला मार्गदर्शन जिल्हाध्यक्ष तथा राज्य उपाध्यक्ष श्री जगदीश शिर्के यांनी केले व आभार जिल्हा सचिव श्री अशोक आरेकर यांनी केले. सभेस विश्वास कवडे, जितेंद्र काटकर, विठ्ठल पोवार, श्रीपती पोवार, महादेव सातपुते, रमेश पाटील, कृष्णा पाटील, शिवाजी पाटील, विश्वजित गायकवाड, दीपक भोई, राजेंद्र नाईक, एम आर कर्ले, अमर कचरे, शिवाजी कदम, आर वाय पाटील, अनिल चौगले, कुर्णे मॅडम व इत्यादी उपस्थित होते. Police of India News साठी प्रतिनिधी जगदीश शिर्के.
जेवणाचं जे सांगतो ना, ते ती बैठक आपण ते आपण कार्यशाळा होती, त्या बाबतीत आपण बैठक घेत होतो. त्यावर ठराविक लोक त्यावेळी होती त्यामध्ये बैठकामध्ये. तर हा मिटिंगच्या बाबतीत विषय झाला. हिशोबाच्या बाबतीमध्ये जर बोलायचं म्हटलं तर आज अखेर सर मी काय लिखित ठेवायला सर, तोंडी सांगायला पुन्हा पटणार नाही आणि दोन तीन वर्षात सांगायचं म्हटलं तर शक्य नाही.